चला बाळांनो, आज आपण नवीन खेळ खेळणार आहे. त्या खेळाचं नाव आहे पाऊस आला धो धो धो. पाऊस कसा येतो? बर, मग या खेळातून आपण गणित शिकणार आहे, भूगोल शिकणार आहे, आठवड्याचे वार शिकणार आहे. बघा तुम्ही कसं करताय, तुम्हाला किती ज्ञान आहे हे या खेळातून आपल्याला समजणार आहे. मग नियम काय आहे? मी म्हणणार पाऊस आला धो धो धो, तुम्ही पळत काय करायचं आहे? धो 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 हाच एवढा शब्द वापरायचा. पाऊस आला, पाऊस आला. आणि मी म्हंटल, समजा मी म्हंटल आठवड्याचे वार, तुम्ही काय करायचे? 7 जणांचा गट तयार करायचा. मग आता समजा असे 4 गट तयार झाले, 2 3 विद्यार्थी, 4 विद्यार्थी त्या गटातनं कदाचित बाहेर जातील. असं कोण शेवटी कोणता गट जिंकतोय ते आपल्याला बघायचं आहे. पुढच्या वेळेला 2 + 2 4, मग 4 जणांचा गट करायचा आहे. त्याच्या पुढच्या वेळेला काय सांगेन मी, कदाचित महिन्यांचे वार, महिन्यांची वार, वर्षाचे महिने 12, मग 12 जणांचा गट करायचा. समजले नियम? ओके, चला तर सुरू करूया काय खेळ? खेळाचं नाव, चला 1 2 3 स्टार्ट. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. कसा कसा आला, कसा कसा आला? पाऊस आला, पाऊस आला. जरा मोठ्या उड्या, जरा मोठ्या उड्या. पाऊस आला, पाऊस आला. नियम माहिती झालेत का? पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. वर्षाचे महिने. अरे 12 जण, 12 जण, 12 जण. पॉज करा सर, पॉज. आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. 2 आणि 2. अरे 2 अधिक 2, 2. अरे 4 होतात की तुमची. हा, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. 3 गुणिले 2. ए लाडू आता घेतला उठून. चला, हा चला या. 6 जण, 6 जण. हा चला बसा जाऊ. पाऊस आला. ए कुठं जायचं? ए लाडू झाला, आउट आउट. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. 10च्या निम्म. 6 झाले. चला पुन्हा एकदा. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. तिमाही, तिमाही, 3 महिने. अरे 3 जणांचा गट हा झाला की. ओके, कोणच आउट नाही. चला पुन्हा एकदा. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. वर्षाचे महिने किती झाले? <laughs> पुन्हा चला. हा नको, जाग्यावर चला, जाग्यावर चला. अजून खेळ आहे. चला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. पळसाची पाने. ए हा, किती झाले? झाला आउट. चला चला चला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
लाडू आउट झाला आणि खेळायला लागला.
इंद्रधनुष्यातील रंग. छान. आके ए चला, हा गट विजयी झालेला आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. <laughs>